राज्यात मान्सूनपूर्व पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. महाराष्ट्रातील बहुतांश भागात वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस सुरू आहे. हवामान विभागानं पुढील 24 तासांसाठी पुन्हा पावसाचा इशारा दिलाय. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि कोकण किनारपट्टीवर ताशी 50 ते 60 किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची शक्यता आहे. 27 जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. कोणकोणते 27 जिल्हे आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि तुमच्या भागातील पावसाची परिस्थिती कशी आहे ती देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. मुंबई आणि पुण्यासारख्या शहरी भागात हवामान ढगाळ राहील, तर काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. मुंबईत 16 मे रोजी तापमान 29 ते 34 अंश सेल्सिअस दरम्यान राहील, तर पुण्यात 28 ते 32 अंश सेल्सिअस पर्यंत तापमानाची नोंद होईल. कोकणात पावसाचा जोर अधिक असेल, तर विदर्भात काही ठिकाणी उष्णतेची लाट कायम राहण्याची शक्यता आहे. नाशिक आणि अहिल्यानगरमध्येही पावसासह वादळी वाऱ्याचा अंदाज आहे. राज्यात गुरुवारी देखील वादळी पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. पुणे, सातारा, अहिल्यानगर, धाराशिव, बीड, लातूर या जिल्ह्यांना 15 मे रोजी ऑरेंज अलर्ट देण्यात आला होता, तर आज पुन्हा 27 जिल्ह्यांना वादळी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला असून राज्यातील पुढील काही काळ पावसाची ही स्थिती कायम राहणार आहे. हवामान खात्यानं शेतकऱ्यांना आणि मच्छीमारांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. कोकण किनारपट्टीवर समुद्र खवळलेला राहील, त्यामुळे मच्छीमारांना समुद्रात न जाण्याचा सल्ला देण्यात आलाय. तसंच विजा पडण्याच्या शक्यतेमुळे कामावर जाणाऱ्या मजुरांनी आणि नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्यावा असं आवाहन करण्यात आलेलं आहे. दरम्यान वादळी पावसामुळे उष्णतेपासून काहीसा दिलासा मिळेल, परंतु शहरात रस्त्यावर पाणी साचण्याची आणि वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे. स्थानिक प्रशासनानं पावसाळी परिस्थिती हाताळण्यासाठी तयारी केलेली आहे. नागरिकांनी हवामान अंदाजाकडे लक्ष ठेवण्याचं आणि आवश्यक खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. दरम्यान रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, अहिल्यानगर, घाट परिसर, पुणे घाटमाथा, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, अकोला, अमरावती, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांना अलर्ट देण्यात आलेला आहे. दरम्यान आता राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आहे आणि तुमच्या भागातील पावसाची परिस्थिती काय आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.